शेंडी व वांजोळी येथील शेत वस्तीवरील दरोडे घालणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. 24/2/2025 रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास फिर्यादी श्री अशोक लहानू कसबे, राहणार शेंडी बायपास रोड, तालुका अहिल्यानगर, त्यांच्या कुटुंबियासह घरी झोपलं असताना यातील अज्ञात 6 ते 7 आरोपींनी त्यांच्या घराचा दरवाजा तोडून त्यांच्या आई वडिलांना लाकडी दांडक्यानं मारहाण करून चाकूचा धाक दाखवून घरातील महिलांचे दागिने जबरीनं चोरून नेले. याबाबत MIDC police Thane गुन्हा नंबर 109/2025 BNS कलम 311 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना दरोड्याच्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस तुषार धाकराव, अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ आणि पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, विश्वास बेरड, बापूसाहेब फेलाने, हृदय घोडगे, गणेश भिंगारदे, राहुल सोळंके, किशोर शिरसाट, आकाश काळे, रोहित येमूल, अमृत आढाव, महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर, महादेव लगड अशांचं पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. दिनांक 27/2/2025 रोजी पथकावर नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा तुषार सावंत उर्फ सावत्या भोसले, राहणार पिंपळगाव कौंढा, तालुका अहिल्यानगर यानं त्याच्या साथीदारांसह केलं असून तो सध्या त्याचा साथीदार विकी संजय काळे, राहणार भोरवाडी, तालुका अहिल्यानगर याच्या घरी आहे. तपास पथकातील पोलीस अधिकारी अंमलदार यांचं 3 पथक तयार करून मिळालेल्या बातमीनुसार भोरवाडी, तालुका अहिल्यानगर येथे विकी संजय काळे यांच्या घरी जात असताना आरोपींना पथकाची चाहूल लागताच 3 संशयित इसम भोरवाडी येथील डोंगराच्या दिशेनं पळून जाऊ लागले. पोलीस पथकातील 3 टीमनं त्यांचा पाठलाग केला. संशयित इसमांना पोलीस पथकावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. पथकानं 3 संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी तुषार सावंत उर्फ सावत्या भोसले, वय वर्ष 27, राहणार पिंपळगाव कौंढा, तालुका अहिल्यानगर. 2 विकी संजय काळे, वय वर्ष 18, राहणार भोरवाडी, तालुका अहिल्यानगर. 3 सुशांत सुरेश भोसले, वय वर्ष 19, राहणार पिंपळगाव कौंढा, तालुका अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपींकडून गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचे साथीदार अविनाश उर्फ खुड्या सावत्या भोसले फरार, रमेश उर्फ रम्या सावत्या भोसले फरार, दोन्ही राहणार पिंपळगाव कौंढा, तालुका अहिल्यानगर, अभिजित किरण भोसले फरार, तपेश किरण भोसले फरार, वैभव किरण भोसले फरार.
अप क्रमांक 6 ते 8, राहणार धानोरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड अशांनी मिळून 4 दिवसापूर्वी शेंडी, तालुका अहिल्यानगर येथे रात्रीच्या वेळी डोंगराच्या बाजूला एका वस्तीवर मारहाण करून चोरी केल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी MIDC police station येथे मुद्देमालासह हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास MIDC police station करत आहे. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर आणि माननीय श्री संपत भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
सोनई पोलीस स्टेशन हद्दीमधील वांजोळी येथे तसेच MIDC police station येथील शेंडी येथे रात्री 1 ते 2 वाजेच्या सुमारास 6 ते 7 इसमांनी एकट्या वस्ती पाहून त्यांना उठवून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडनं सोनं काढून घेतल्याच्या व आणि रोख रक्कम काढून घेतल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तर सर्वच अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि सोबतचे सहकारी कर्मचारी यांनी या गुन्ह्याची माहिती काढून या गुन्ह्यात सहभागी असणारे तुषार सावत्या भोसले, पिंपळगाव कवडा व त्याचे इतर साधारण 7 ते 8 साथीदार हे निष्पन्न केले आहे. त्यातील 3 आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये व त्यांच्याकडनं त्यांनी गुन्ह्यात चोरून नेलेलं सोनं साधारण 3 तोळे सोनं हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.